News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक मोठी बातमी, 24 तासांचे पंतप्रधान. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. 24 तासांचे पंतप्रधान, कदाचित हे वाक्य ऐकून आपणास आश्चर्य वाटत असेल, अनेकांचा विश्वासही बसत नसेल, पण ही बातमी सत्य आहे. झाले असे की थायलंडमधील राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी सूर्या जुंगरुंग रेंगकिट यांची देशाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 70 वर्षीय सूर्या हे केवळ 24 तासांसाठी पंतप्रधानपदाची जबाबदारी स्वीकारतील. त्यांनी निलंबित पंतप्रधान पायतोंग गटार्न शिनावात्रा यांची जागा घेतली आहे, ज्यांना संवैधानिक न्यायालयाच्या आदेशानंतर पदावरून काढण्यात आले आहे होते. सूर्या यांना थायलंडच्या राजकारणात हवामानशास्त्रज्ञ म्हटले जाते, कारण ते नेहमीच सत्ताधारी पक्षासोबत सरकारमध्ये राहिले आहेत. बँकॉक पोस्टमधील वृत्तानुसार गुरुवारी थायलंडमध्ये मंत्रिमंडळात फेरबदल होणार आहे. गृहमंत्री फुमथम वेचाईचाई हे उपपंतप्रधान म्हणून शपथ घेऊ शकतात. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सूर्या यांचा काळजीवाहू पंतप्रधान म्हणून कार्यकाळ संपेल. थायलंड संवैधानिक न्यायालयाने मंगळवारी पंतप्रधान पायतोंगटार्न शिनावात्रा यांना निलंबित केले. पंतप्रधान पायतोंगथॉर्न यांच्या कंबोडियन नेत्याशी झालेल्या संभाषणाचा एक व्हिडिओ लीक झाला होता. यामध्ये पंतप्रधान पायतोंगटार्न कंबोडियन नेते हुन सेन यांना काका म्हणतात आणि थाई लष्करप्रमुखांना त्यांचा विरोधक म्हणतात. कंबोडिया आणि थायलंडमध्ये सीमावाद सुरू आहे. अशा परिस्थितीत विरोधी पक्षाने तो मुद्दा बनवला. पंतप्रधानांवर कंबोडियासमोर झुकण्याचा आणि सैन्याला कमकुवत करण्याचा आरोप होता.